लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या भुजबळ नॉलेज सिटीमधून आता एक मोठी बातमी समोर आली आहे. भुजबळ नॉलेज सिटीमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीची त्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या लेक्चररनं छेड काढल्याचा आरोप केला जातोय. छेड काढलेल्या मुलीच्या भावानं संबंधित शिक्षकाला जाब विचारला असता त्या दोघांमध्ये बाचाबाची झाली आहे. बाचाबाचीनंतर संबंधित शिक्षकानं आपल्या कुटुंबियांना बोलावलं असता वाद आणखीनच चिघळलेला आहे. शिक्षकाची बाजू घेऊन आलेल्या शिक्षकाच्या वडिलांना मुलीच्या कुटुंबियांनी देखील जबर मारहाण केली. या मारहाणीत गाडीची तोडफोड देखील करण्यात आलेली आहे. नाशिकच्या सुलावाईन रोडवरील भुजबळ नॉलेज सिटीच्या प्रवेशद्वारावर हा सगळा गोंधळ घडलेला आहे.
कोयता आणला नाही रे, नाही मारला कोयता आणला मारायला नी. काय आहे? तुला गेला. थांब रे, थांब, थांब. लागल. कोणी बस? हं?
हो, तुम्ही जाऊ द्या ना, तुम्ही जाऊ द्या ना.
काय अटक केला? काय अटक केला? हा?
दरम्यान या सर्व प्रकरणानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मध्यस्थी केली असून हे प्रकरण आता पोलीस ठाण्यात गेलेलं आहे. दरम्यान या प्रकरणामुळे नाशिकमधील भुजबळ नॉलेज सिटी चांगलं चर्चेत आलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.